संभाजीराजे यांच्या अंगावरील त्वचेची साल सोलून काढत असताना एकाने महाराजांच्या गळ्यातील भवानी माळेला हात घातला तेव्हा त्यानंतर काय चमत्कार घडतो ते या कथेतून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं श्री स्वामी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. संभाजी महाराज यांच्या अंगावरील त्वचेची साल सोलून काढत असताना महाराजांच्या गळ्यातील भवानी माळेला हात घातला तेव्हा त्यानंतर असे घडले की तुमच्या डोळ्यातील अश्रुधारा थांबणार नाहीत. नववा दिवस उगवला. महाराज आणि कवी कलश यांचे हेच चाललं होतं की दिल्या जाणाऱ्या वेदनांसाठी आपल्या शरीराला तयार करणे आणि आपल्या तोंडातून हू की चू असा आवाज सुद्धा न काढणं. एवढे हाल पुरेसे वाटले नाहीत म्हणूनच ताबेदार इखलास नावाचा राक्षस त्यांच्या देहाला अमानवी यातना देत होता. इखलासने जल्लादी पथक कैद्यांसमोर घेतले. येथे कैदी म्हणून आपले कवी कलश आणि छत्रपती संभाजीराजे दोन्ही कैद्यांच्या अंगावरचे विदुषकी कुर्तेही त्या पथकाने टराटर ओरबाडून काढले. उरले फक्त कुलाह आणि साखळदंडाखाली अडकून पडलेल्या न ओरबाडता आलेले फक्त काही चुकार तुकडे. देखते क्या हो, फेक दो इन नमकीन पानी इन कुत्तों पर, छाल उखाड़कर इनकी बावचळलेल्या हबशी जल्लादांवर इखलास ओरडला. पथकातले सापते घेतले. जल्लाद पुढे झाले. त्यांनी नारळाची खोबरे किसावे तसे धारदार सापते त्यांनी कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराज यांना जागजागी साल सोलायला सुरुवात केली. जल्लादच आता पुरे हैराण झाले. कवी कलश आणि महाराज यांच्यापैकी एकही कैदी अंग सोलवटून निघत हू की चू करीत नव्हते. जल्लाद आणि आजवर कैक माजोर कैद्यांची साल अशी सोलवटून काढली जात होती. त्यांचा तडफडाट आणि किंकाळ्या ऐकताना तर ते नेहमी जोश संचारत होता आणि मोठमोठ्याने हसू यायचे. आज काय ताज्जुब बघत होते ते त्यांचेच हात थरथरू लागले. सापते वरखडताना राजे आणि कलशांचे देह आता मानवी दिसेनाच झाले होते. जयंतीच्या दिवशी अंगभर शेंदूर फासलेल्या हनुमंताच्या मूर्ती सापतेदारी मागे हटले. तख्तासारखी तांब्याची भगुली म्हणजेच पातेले घेतलेले हबशी पुढे झाले. त्या पातेल्यात भरलेले होते मीठ पाणी. तवल्या धावेवर सुताराने चारी बाजूंनी पाणी शिंपडावे तसे मीठ आणि पाणी शिंपडत होते.
तसं या हबशांनी हातातील भांड्यातील पाणी, मीठ पाणी राजे कलेश यांच्या सोलवटलेल्या देहावर शिंपडायला सुरुवात केली. सुताराच्या पाण्याची चरचर भोवतीच्यांना ऐकायला येते हो, पण या मीठ पाण्याची चरचर तशी कोणालाच ऐकू येत नव्हती. उभ्या अंगाला शेकडो सुया भोसकल्यागत वाटत होते. ते फक्त राजे आणि कवी कलश यांचे देहांचे आगडोंबी कुंड झाले होते. त्यांच्या गच्च मिटून होणाऱ्या वेदना मिटवाव्यात तर महाराजांना डोळेही नव्हते. डुचमळत्या तळ्याकडे बघत शांतपणे आपली पिसे साफ करीत खंड्यापक्षी काठा काठच्या फांदीवर बसावा तसे ते देहाच्या वेदनांकडे पूर्ण अलिप्त मनाने बघत होते. त्यांच्या काठावर शांत बसले होते. बघ्यांचा कालवाही खरोखरच सैतान वाटावेत असे कैदी राजे आणि कवी कलश यांना समोर बघून थरकल्याने आता चिडीचाप झाला होता. ती सजा बघायला प्रत्यक्ष औरंगजेबच असता तर नक्कीच सगळ्या तळावरच्या सरदारांच्या खिल्लती खेचून आणायचा हुकूम करून त्याने त्याचेच कफन इतमामाने कैद्यांच्या अंगावर पांघरायचा हुकूमही दिला असता. कधी कधीच नव्हती एवढी हलाहल करणारी सजा त्याने हयातीत कोणालाही फर्मावली नव्हती. लपेटलेल्या काळजांचे बघे आता एक एक करत काढत्या पायांनी आपापल्या राहुट्याकडे परतू लागले. सापते आणि मीठ पाण्याची तस्ती भांडी तेथेच फेकून जल्लादी पथकही निघून गेले. इखलास तेवढाच उरला. त्याच्यावर सोपवलेली सजेची जोखीम त्याच्यापुरती आता बाकी होती. राजे आणि कवी कलश पुरते गतप्राण होताच दोघा ताकदीच्या जल्लादांना निवडून एकाच फाटक्यात दोघां दोघांची कैद्यांची म्हणजे राजे आणि कवी कलश यांची मस्तके धडावेगळी करणे. भाल्याच्या टोकावर ती खोचती ठेवून वाजत गाजत उभ्या तळ्यावर त्यांची धिंड काढणे. सर्वांना दाखवून त्यांची खिल्ली उडवणे. धिंड काढणे. शेवटी धडे. एकीकडे साखरदंडात पडलेली ती मुंडके तळाबाहेर कुठेतरी कोल्हा कुत्र्यांनी खावेत म्हणून भाल्यासह फेकून देणे. पण या इखलासच्या आखरी जखमेलाही सजा दिल्याच्या तणावाने इखलास एवढा थकला होता. क्षणभर त्यालाच वाटले, आपणही जखडलं गेलो. पण दिस न दिसणाऱ्या एका खांबाला त्या दोघांकडेही तसाच बघत राहिला. आता फक्त त्याच्या खिदमतीचे पाच सहा हशमत बाकी होते. त्याच्याभोवती काय वाटले त्याचे त्यालाच कुणास ठाऊक. संथ पावले टाकीत तो राजांच्या समोर आला. भयान दिसणाऱ्या मरहट्ट्याच्या बागी सुभेदाराला त्याने पायापासून लाकडी टोपीपर्यंत निरखून पाहिले.
इखलासची इतर वेळी क्रूर वाटणारी, मगरूर वाटणारी नजर आता विचित्र दिसू लागली. त्याची नजर राजांच्या देहभर फिरत होती. त्यांच्या छातीवरच्या भवानी माळेवर मात्र. जखडबंद या झाली फक्त राजांनाच ऐकू येईल एवढे हलके तो पुटपुटला, दे दो हमें ये सुभेदार. त्याने या रक्त, मीठ, पाणी, घाम यांनी न्हाऊन निघालेल्या चिपचिपीत भवानी माळेला हात घातला. राजे मरणावरच्या पडलेली कुडी सगळे बळ एकवटून आता फडफडती मान हलवू लागली. ती हलविताना नकार दर्शवणारी गर्दन एकसारखी झटकू लागले. खांब हिंदवाळू लागले. जसा इखलास पुढे गेला तसा तो हाताची भवानी माळ सोडून झटक्यात मागे झाला. का पाहिजे होती त्याला ती एवढ्या पहाडी सुरम्याची एक तरी यादगीर म्हणून जपणार होता तो. त्यासाठीच देहभर निरखून राजाची फक्त घेता येण्याजोगी माळच शिल्लक होती. घेऊ नको, नको ती हा संकेत त्याने कळला होता. आपल्या खिदमती पथकाच्या हशमा हशमांवर तो कसातरीच ओरडला, सब चले गए. नजारा देखने वालों के नाम का लौंडे, यहाँ से तुम क्यों रुके, निकल जाओ. आणि स्वतः इखलास आपल्या घोड्यावर झेप घेऊन निघून गेला. आता वर निळेभोर आकाश, पायाखाली वढू बुद्रुकची कितीतरी पुराणी मावळती माती आणि न दिसणाऱ्या पण जवळच खांद्याला खांदा मिळवून संथ वाहणाऱ्या इंद्रायणी आणि भीमा यांच्या काठावर जगाला एकले वाटावेत असे मराठी दौलतीचे छत्रपती संभाजी राजे आणि छंद गावात्य कवी कलेश राहिले. आता राजांचा स्वतःच स्वतःच्या मनाशी चाललेला वादही थांबला. सुरू झाला तो फक्त जीवाच्या शिवाशी चाललेला अखेरचा शांत संथ प्रवास. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.